ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडूनी करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पारवळ घुमतय बुरजावरी. गुंजावाणी डोळ्यांच्या सारवीन टिक्का, आमच्या गावच्या भुलोजी नायका. ए विनी गाव ते विनी गाव, कांडा तिळूबाई तांदूळ घ्या. आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे. दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे वनमाळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता. पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबीच्या आडव्या लोंबी, आडव्या या लोंबती अंखणा. अंखणा तुझी सात कणस, भोंडल्या तुझी 16 वर्ष. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू. पाचा लिंबाचा पाणवठा, माळ घाली हणमंता. हणमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी. कमळाच्या पाठीमाग लागली राणी, अग अग राणी इथं कुठं पाणी, अग अग राणी इथं कुठं पाणी. पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिनारी बाळ. चिनारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंप्यानं दूध पाजलं, जरीच्या पाटवावर निजवलं. निजरे निजरे चिनारी बाळा, मी तर जाते सोनारवाडा. सोनार दादा सोनारीण बाई, गौराईच्या मूर्ती झाल्या की नाही? गौराईच्या मूर्ती तांब्याच्या चुली, त्यावर शिजतात दुधाच्या खिरी. जेवण झालं आवळी खाली, विडा सुपारी तुळशी खाली, शेण गोळा बाभळा खाली. नणंद भावजया दोघी जणी, घरात नव्हते तिसरे कोणी. शिंक्यावरच लोणी खाल्लं कोणी, मी नाही खाल्लं वहिनीनं खाल्लं. आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसेन ग, वहिनीच्या चाड्या सांगेन ग.
दादा तुझी बायको चोरटी, असू दे माझी चोरटी. घे काठी लाग पाठी, घराघराची लक्ष्मी मोठी. शिवाजी आमुचा राजा, त्याचा तो तोरणा किल्ला. किल्ल्यामध्ये सात तळी, सात तळ्यात सात कमळ, एक एक कमळ तोडील, भवानी मातेला अर्पण केलं. भवानी माता प्रसन्न झाली, शिवाजी राजाला तलवार दिली. तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला. हिंदूंनी त्याचे स्मरण करावे, हदग्या पुढे गाणे गावे. प्रसन्न होई गजगौरी, प्रसाद घेऊन जावे घरी. हादगा देव मी पूजिते, सख्यांना बोलाविते. हादगा देव मी पूजिते. लवंगा सुपाऱ्या वेलदोडे करून ठेवले विडे, आणिक दुधातले दूध पेढे ठेवते गौरी पुढे. हादगा देव मी पूजिते, सख्यांना बोलाविते. हादगा देव मी पूजिते. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, वेड्याचं खूळ माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोनं केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्यानं निरखून पाहिलं. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, वेड्याचं खूळ माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोनं केल्या होत्या शेवाया, तिकडून आला वेडा त्यानं निरखून पाहिलं. आळ्या आळ्या म्हणून त्याने टाकून दिल्या. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, वेड्याचं खूळ माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोनं केल्या होत्या करंजा, तिकडून आला वेडा त्यानं निरखून पाहिलं. होडी होडी म्हणून त्याने पाण्यात सोडलं. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, वेड्याचं खूळ माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोनं केले होते श्रीखंड, तिकडून आला वेडा, त्यानं निरखून पाहिलं. गंध गंध म्हणून त्याने अंगाला फासले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं? वेड्याचं खूळ माझ्या कपाळी आलं. वेड्याची बायको झोपली होती पलंगावर. तिकडून आला वेडा, त्यानं निरखून पाहिलं. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं? वेड्याचं खूळ माझ्या कपाळी आलं. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. त्यातला उरला एवढासा पाक, त्याचा केला साखर भात. नेऊनी वाढिला पानात, जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. त्यातली उरली एवढीशी मळी, त्याची केली बुंदे कळी. नेऊन वाढिली पानात, जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. त्यातलं उरलं एवढंस तूप, त्याचे केले बेसन पीठ. नेऊनी वाढिलं पानात, जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. त्यातलं उरलं एवढंस पीठ, त्याचं केलं थालीपीठ. नेऊनी वाढिले पानात, जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. अक्कण माती चिक्कण माती खळगा तो खणावा, असा खळगा सुरेख बाई जात ते रोवाव. असं जात सुरेख बाई रवा पिठी काढावी, अशी रवा पिठी सुरेख बाई करंज्या कराव्यात. अशा करंज्या सुरेख बाई तबकात ठेवाव्यात.
तबक सुरेखबाई शेल्याने झाकावं. असा शेला सुरेखबाई पालखीत ठेवावा. अशी पालखी सुरेखबाई माहेरी धाडावी. असं माहेर सुरेखबाई खेळाया मिळत. असं सासर द्वाडबाई कोंडोनी मारीत.